सध्याची सर्वात मोठी आणि चिंताजनक बातमी समोर येत आहे ती भंडारा जिल्ह्यातून. काही दिवसांपूर्वी समाधानकारक पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला होता आणि भात रोवणीला वेग आला होता. मात्र गेल्या 15 दिवसांपासून पावसाने दंडी मारल्याने शेतकऱ्यांसमोर अडचणी पुन्हा वाढल्या आहेत. अनेक शेतकऱ्यांची भात रोवणी आता करपण्याच्या मार्गावर आहे, तर त्यांची रोवणी अजूनही बाकी आहे. त्यांचेही नियोजन कोलमडले आहे.
भंडारा जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी पावसाने दमदार हजेरी लावली होती. यामुळे शेतकरी आनंदात होते आणि त्यांनी भात रोवणीच्या कामांना मोठ्या उत्साहात सुरुवात केली होती. ही भात रोवणी पेरणीनंतरचा एक महत्त्वाचा टप्पा असतो, जो चांगल्या उत्पादनासाठी आवश्यक असतो. परंतु गेल्या 15 दिवसांपासून पावसाने अचानक पाठ फिरवली आहे. परिणामी जिल्ह्यातील उष्णतेत मोठी वाढ झाली असून याचा थेट परिणाम भात पिकांवर होत आहे. ज्या शेतकऱ्यांनी भात रोवणी केली होती त्यांची रोपे आता करपण्याच्या मार्गावर आहेत. जमिनीला मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत, जणू काही जमीन पाणी पाणी करीत आहे. तर दुसरीकडे ज्या शेतकऱ्यांची भात रोवणी अजून व्हायची आहे त्यांचेही काम कोळंबले आहे. पुरेसा पाऊस नसल्यामुळे ती रोवणी करू शकत नाही आणि त्यांच्या पेरण्या खोळंबल्या आहेत. यामुळे शेतकऱ्यांची चिंता दिवसेंदिवस वाढत आहे. पाऊस सध्या सुट्टीवर आहे अशी भावना शेतकरी व्यक्त करीत आहे आणि ते आता आतुरतेने पावसाची वाट पाहत आहेत. पावसाअभावी भंडारा जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडण्याची भीती व्यक्त होत आहे.
आपल्याला अडचण म्हणजे आता रोवण्याचीच.
रोवण्याची.
हो.
म्हणजे पाणी पाणी नाही त्या कारणानं रोवणी खोळंबली.
पाणी नाही. हो.
इकड तिकडच्या पाणी आणावं लागते.
हो.
तुम्ही शेतीसाठी, अच्छा, शेतीसाठी पाणी कशा पद्धतीनं मग शेतीचं नियोजन होतं पाण्यासाठी?
पाणी आणावंच लागतेच ना. पाण्यासाठी नियोजन म्हणजे आता त्याच्या खाली पंप आहे, तर त्याची पाईपलाईन वरी आणायची.
हं. अच्छा, समजा आता पंपच नाही एखाद्याला तर मग?
नाही, मग तो थांबावा लागेल ना त्याला. त्याला त्याला भलती अडचण म्हणजे त्याच्या होणारच नाही ना.
मग त्याचा जो धान पीक लावलेला आहे त्याला मग कुठली अडचण नेमकी निर्माण होऊ शकते एकंदरीत?
आता त्याला निर्माण नाही, तो काय वाढेल त्याला त्याला निर्माण तर नाहीच काहीच पाणी.
म्हणजे रोपटे म्हणजे धान पीक वाढू शकते.
हो.
आपण पाहिलं की भंडारा जिल्ह्यातील शेतकरी सध्या किती मोठ्या संकटातून जात आहे. पावसाने दंडी मारल्याने त्यांच्या तोंडाचा घास हिरावला जाण्याची भीती निर्माण झाली आहे. निसर्गाच्या या लहरीपणामुळे शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडला आहे. आशा करूया की लवकरच पाऊस येईल आणि बळीराजाला या संकटातून दिलासा मिळेल.